नाशिक लोकसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेमध्ये जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या संस्था आहेत, आदिवासी सेवा समिती आणि महात्मा गांधी विद्या मंदिर, या संस्थेतील 48 कर्मचारी आहे ज्यांच्या शासनाने मान्यता रद्द केलेली आहे, त्यांच्या शासनाने शालार्थ आयडी रद्द केलेला आहे, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. म्हणजे जे खाजगी सम आहे त्यांच्या शासनाचा त्यांचा काही संबंध नसताना असे 48 कर्मचाऱ्यांना शासनाने किंवा संस्था चालकाने निवडणूक आयोगाकडे त्यांचे नावं देऊन त्यांच्या मार्फत निवडणूक कामकाज घडवून आणलेले आहे. परंतु हे शासकीय कर्मचारी नसून ते खाजगी सम आहेत, त्यांच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. असे असताना सुद्धा त्यांना निवडणूक कामं कसे देण्यात आले हा आमचा प्रश्न आहे. आम्ही आमच्या आझाद समाज पार्टीच्या वतीने वेळोवेळी निवडणूक निर्णय अधिकारी नाशिक यांच्याकडे तक्रारी अर्ज दाखल केला. त्यानंतर जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी माननीय प्रवीण पाटील साहेब यांच्याशी संपर्क साधून त्यांना वेळोवेळी तक्रार अर्ज दाखल केला, वेळोवेळी निवेदन दिले, परंतु आमच्या तक्रारीची कुठेही दखल घेतली नाही. आणि जे बोगस मान्यता रद्द झालेले बोगस कर्मचारी यांच्याकडनं कामकाज करून घेऊन त्यांच्यामार्फत मतदान केंद्रावर, बूथ केंद्रावर काही गैरप्रकार झालेला आहे असा आमचा संशय असून त्यांच्यावर त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावे आणि जोपर्यंत त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत 4 जूनचा जो निकाल आहे नाशिक लोकसभेचा तो निकाल राखून ठेवावा अशी आम्ही निवडणूक आयोगाला मागणी करत आहोत.
कोण अधिकारी, काय नाव?
शिक्षण अधिकारी जे आहे प्रवीण पाटील, त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत. ते म्हणते मी संस्था चालकांची चौकशी करतो, त्यांना बोलवतो, पण अद्याप त्यांनी काही चौकशी केली.